मी पंजाब डक हे आहेत आमचे बीड जिल्ह्यातले सगळे मित्र आहेत आणि मी जात आहे पंढरपूरला आणि दारूच्या घाटामध्ये येत आरणवाडीचं तर यावर्षी या म्हणजे उन्हाळ्यामध्ये म्हणजे मी एकतीस मे पर्यंत ऐंशी टक्के भरलंय आणि या तळ्यास त्या ज्यांचं म्हणजे लाभ क्षेत्र आहे त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी सांगतो आता बारा ते वीसचा जे पाऊस येणार आहे म्हणजे बारा जून ते वीस जून याच्यामध्ये शंभर टक्के भरून जाणार आहे आणि याच्यावर लोंडाऊन पाणी जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो आज आहे सात जून सात आठ नऊ दहा दररोज पाऊस वाढत वाढत जाणार आहे पण बारा जून ते वीस जून हेवटे हे, हे न, इन महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्रात सगळीकडं मुसळधार पाऊस पडणार आहे बारा तेवीस म्हणून सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं शेतीचे कामं आठवण घ्या आज आणखी दोन तीन दिवस देखील आहे पण आज देखील राज्यात भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात त्याच्यानंतर बारा तेवीसचा पाऊस पडणार आहे सगळ्यात जास्त पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडेच पडणार आहे पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की म्हणजे आज सात जून पासूनच राज्यात मी म्हटलं होतं ना सहा जून पर्यंत तुम्ही कामा आटपा सात जून पासून म्हणजे आजपासून बघा दुपारी तीनच्या नंतर राज्यात ठिकठिकाणी थीक पाऊस सुरू होणार आहे काल देखील खूप ठिकाणी पाऊस झाला नाशिककडे झाला पुण्याकडे झाला दोंडकडे झाला आज देखील पहाटा सोलापूरकडे खूप झाला असाच पाऊस काय होणार दररोज वाढत वाढत जाणार आहे पण बारा ते वीसचा मात्र राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा ज्यांचे कोणाचे आणखीन थोडे कामं राहिलेलं असेल तुम्ही अकरा जूनपर्यंत अकरा बारापर्यंत कामं आटपून घ्या म्हणून हे अंदाज सगळ्यांना लक्ष द्यायचा आणि ज्यांच्या शेतामध्ये पेरणीसाठी ओला असं तर तुम्ही बारा ते पर्यंत पेरू शकता सोयाबीन जर पेरली तर तुम्हाला सांगतो सोयाबीन पेरल्याच्या नंतर एक दिवस सोयाबीनला शांत झोप पाहिजे म्हणजे पेल्याच्या नंतर त्या दिवशी शांत झोप म्हणजे कशी की त्या दिवशी पाऊस यायला नाही पाहिजे पाऊस जर पडला तर था ती थापून जाते म्हणून एक मा, एक आहे समस्यांचा पण राज्यात मात्र तुम्हाला सांगतो की बारा ते दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे पण आज सात जून पासून राज्यात भाग बदलत बदलत पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात हे बीड जिल्ह्यातलं आरणगावचं इथे साठवण तलाव आहे ऐंशी टक्के भरलाय आणि आता ह्या बारा ते वीस मध्ये मात्र शंभर टक्के भरून जाणार आहे आणि यावर्षी बीड जिल्ह्यामध्ये जिथे जिथे छोटे छोटे तलाव आहे सगळे भरून खडे देखील फुटणार आहे सगळ्या विरु मधून वरून पाणी वाहणार आहे म्हणून हे बीड बीड जिल्ह्यासाठी आनंदाची बातमी कारण की ज्या ज्या वर्षी मान्सून पुरेकून येतो ना त्या वर्षी सगळ्यात जास्त पाऊस बीड जिल्हा नगर जिल्हा धाराशिव लातूर त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर या भागात जास्त पाऊस पडतो पूर आणि यावर्षी देखील पुरेकूनच मान्सून असल्यामुळे यावर्षी बीड जिल्ह्यात खूप पाऊस पडणार आहे म्हणून हा आनंद लक्षात येतो अचानक वातावरण बदल झाला तर ते लगेच एक दिला जाईल धन्यवाद